दहावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा आगळावेगळा सत्कार समारंभ. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन बेडकिहाळ, तालुका निपाणी, जिल्हा बेळगावी येथील श्री अरुण नि निलायज्योती सरकारी माध्यमिक शिक्षक कणकणवाडी व प्रसिद्ध निलायज्योती ए टी एस रायबाग व निलायज्योती मित्रपरिवार यांच्या संयुक्त विद्यमानं हा प्रेरणादायी उपक्रम नालंदा बौद्ध विहार, बेडकिहाळ या ठिकाणी पार पडला. बेडकिहाळ गावातील दहावी परीक्षा उत्तीर्ण झालेले गुणवंत विद्यार्थी प्रेमाणा कृष्णा आर्गे, साक्षी विजय पाटील, रशिता सुनील पोळ, अर्पण पिराजी यादव, अनुराधा परशुराम दिवटे, दीक्षा अशोक हेगडे, तेजस्विनी राजू यादव, श्रावण जितेंद्र जाधव, भूषण घाटगे, आशा डॅनियल, प्रियांका गंगाराम शिंगाडे या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या विशेष प्रसंगी बेडकिहाळ दलित समाजाचे थोर समाजसेवक श्री जीवन यादव यांनी शिक्षण विषयक जागरूकता निर्माण करणे, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या मेहनतीची दखल घेणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता, असं आपलं मनोगत व्यक्त केलं व पुढील वाटचालीला समस्त दलित समाजाच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. या सत्कार समारंभात गावातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना शाल, श्रीफळ आणि पुस्तकांची भेट देण्यात आली. काही पालकांनी देखील आपल्या अनुभवांचे बोल बोल विद्यार्थ्यांमध्ये बोलून आत्मविश्वास निर्माण केला. या उपक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे हा सत्कार केवळ गुणांपुरता मर्यादित न ठेवता मेहनतीने प्रगती करणाऱ्या विद्यार्थ्यांचाही गौरव करण्यात आला. त्यामुळे हा कार्यक्रम अधिक व्यापक आणि समावेशक ठरला. प्रमुख उपस्थिती अशी आहे: श्री जीवन यादव समाजसेवक, श्री गंगाराम सूर्यवंशी बेडकिहाळ ग्रामपंचायत सदस्य, संपत बोरगाल समाजसेवक, भारत माळगे, शिरीष कांबळे, राहुल कांबळे, जितेंद्र जाधव, म्हाळू कांबळे, महेश जाधव, आलोक कांबळे, यश जाधव, आनंद शिंदे यांची उपस्थिती लाभली. हा उपक्रम पुढील वर्षापासून अधिक मोठ्या प्रमाणात राबवण्यात येणार असून विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन सत्र व स्पर्धा परीक्षा तयारी वर्गही सुरू करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. गावातील तरुण मंडळी, शिक्षक वृंद व पालकांनी घेतलेला पुढाकार आणि समाजानं दिलेलं पाठबळ यामुळे बेडकिहाळमध्ये शिक्षणाच्या दिशेनं एक सकारात्मक वातावरण तयार झालं आहे. नंदीच्या रविराज शिंगे यांनी इंडियन एअरफोर्समध्ये वैद्यकीय सहाय्यक पदासाठी निवड. चिकोडी तालुक्यातील नंदीगावातील श्री हालसिद्धनाथ मल्टीपर्पज सोसायटीचे उपाध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते श्री रामकृष्ण बाबूराव चिनगे यांचे सुपुत्र रविराज रामकृष्ण चिनगे यांची इंडियन एअरफोर्समध्ये मेडिकल असिस्टंट म्हणून निवड झाल्याची गौरवशाली बातमी आहे. या यशाबद्दल गावात तसेच परिसरात मोठ्या आनंदाचं वातावरण आहे. रविराज यांनी डेअरी सायन्स कॉलेज, बेंगळुरू हेब्बाळ येथून बी टेक करत असताना इंडियन एअरफोर्सचे एअरफोर्सचे एअर एअरमन मेडिकल असिस्टंट परीक्षा दिली आणि त्यात उज्ज्वल यश संपादन केलं. त्यांच्या या यशामुळे नंदीगावचं नाव उजळलं आहे. या निवडीच्या निमित्तानं नंदीगावात त्यांचा सत्कार करण्यात आला. माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष श्री अण्णाप्पा रवळू केदारी, श्री हालसिद्धनाथ मल्टीपर्पज सोसायटीचे अध्यक्ष संपतराव थोरात, बसवेश्वर पी के पी एसचे संचालक कांतेश नाईक, प्रकाश बडके, लक्ष्मण गवंडी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांनी रविराज यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. रविराज यांच्या या यशामुळे नंदी गावासह संपूर्ण तालुक्यातून त्यांचं भरभरून कौतुक होत आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी संपतराव थोरात, नंदी.